जय जय रघुवीर समर्थ. जय श्रीराम. मी सौ वृषाली अनिल कुलकर्णी, कोल्हापूर, वय वर्ष साठ. Anuradha Rajadhyaksha यांनी मनाचे श्लोक हा अतिशय स्तुत्य आणि आवश्यक असा उपक्रम सुरू केलेला आहे. आवश्यक अशासाठी म्हटलं की वास्तविक आत्ताच्या या सगळ्या सुरू असलेल्या सद्य परिस्थितीला तरुणाईला विशेषत्वानं या मनाच्या श्लोकांचा अभ्यास करणं, चिंतन करणं, छोट्या छोट्या गोष्टी रूपातून प्रत्येक श्लोकाचा अर्थ समजून घेणं खूप आवश्यक आहे. आणि म्हणूनच हे जे उपक्रम राबवले जात आहेत ते खरंच खूप कौतुकास्पद आहेत. या श्लोकांमधला मी युवक युवती असा उच्चार जो केला तो मुद्दाम केला की समर्थांनी एका श्लोकामध्ये खूप छान अर्थ सांगितलेला आहे आणि तो श्लोक आहे श्लोक क्रमांक तीस. समर्थाची या सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे. जयाची लीला वर्णिती लोक तिन्ही, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. जय जय रघुवीर समर्थ श्रीराम. वास्तविक हा श्लोक आपण खूप लहानपणापासून ऐकत आलेलो आहोत. प्रत्येकाच्या मनात हा श्लोक जणू बिंबवला गेलेला आहे. समर्थ माऊली या श्लोकात आपल्याला खूप साध्यापणानं सरळपणानं विचारतायत. जणू प्रश्न विचारलाय, समर्थाची या सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे? अगदी जो समर्थांचा सेवक आहे. आता इथे रामदास माऊली समर्थ कोणाला म्हटलेले आहेत बरं? तर साक्षात प्रभू श्री रामरायांना रामदास माऊली समर्थ म्हणून उद्बोधत आहेत. आणि मग अशा समर्थांचे, अशा रामाचा जो दास आहे, अशा रामाचा जो सेवक आहे, त्याच्याकडे वाकड्या दृष्टीनं बघण्याची कोणाची बरं हिंमत होणार आहे? जो रामाचा सेवक आहे तो नक्कीच अगदीच निर्धोकपणे संपूर्ण ब्रह्मांडात वावरण्यासाठी समर्थ आहे.
या रामदासांचा प्रभू रामचंद्र हा समर्थ आहे आणि म्हणून त्याच्या चरणी, रामरायाच्या चरणी जो अनन्यपणे शरण गेलेला आहे, अशा भक्ताचा भगवंत म्हणजेच प्रभू श्री रामराय अंतर्बाह्य सांभाळ करत असतो. सगळ्यापासून त्याला व्यवस्थित सावरत असतो. आपण भलेही खूप योजना करून ठेवतो, खूप पुढच्या सगळ्या गोष्टींची नियोजन करून ठेवत असतो, पण समर्थच आपल्याला विचारतायत ना, आम्ही काय कुणाचे खातो रे, तो राम आम्हाला देतो रे. अहो, धनधान्य पिकवण्याची, पर्जन्यवृष्टी करण्याची इच्छा सुद्धा केवळ रामाचीच आहे. आणि आपण मात्र म्हणतो की आम्ही हे केलं, आम्ही ते केलं, आम्ही काहीच काय करू शकत नसतो. त्याच्या सत्तेविना तर साधं झाडाचं पान हालत नाही आणि आपण मात्र फुकाच अहंकार गाजवत असतो. आणि म्हणून समर्थ म्हणतात, जयाची लीला वर्णिती लोकतिनी. अशा या सेवकाचा, रामाच्या सेवकाचा गौरव करणारा हा श्लोक आहे, जो रामाची लीला तिन्ही लोकांमध्ये अखंड सतत स्तुत्यपणे गायली जात आहे. जो त्याचं नाव घेतो त्या सेवकाचा नक्कीच भगवंत रक्षणच करतो ना हो. आणि अशा या समर्थांचा आणि त्या समर्थांच्या दासाचा सुद्धा मला अभिमान आहे असं समर्थ माऊली म्हणतायत, ज्याची भगवंत कधीच उपेक्षा करत नाही. आणि अशा या उप अगदीच नुपेक्षी असलेल्या भक्ताचा अभिमान जो सतत बाळगतो त्याच्याकडे कोण बरं वाकड्या दृष्टीने पाहू शकेल? हेच कुठेतरी समर्थांनी या श्लोकामध्ये सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आणि अशा समर्थांचा जर आपण भक्त झालो, सेवक झालो तर काय विषाद आहे हो. अगदी आत्ताच आत्ताच पंधरा दिवसापूर्वीचं उदाहरण घ्यायचं झालं तर काय हिंमत होती बंगालमध्ये ते घडलं ते घडण्याची, काय हिंमत होती जे कलकत्त्यामध्ये घडलं ते घडण्याची. कारण सावरकर म्हणूनच गेलेत ना, अबला न माझी ही माता रे. कोणीच अबला होऊ शकत नाहीत. सगळ्यांना सक्षम राहायचं असेल तर निश्चित या मनाच्या श्लोकांचा, प्रत्येक श्लोकांचा अर्थ जाणून घेऊन त्याप्रमाणे आपण आपलं आचरण ठेवलं तर हा श्लोक सगळ्यांनाच फार उपयुक्त आहे असं नक्कीच वाटतं. म्हणून समर्थाची या सेवका वक्रपा आहे असा सर्व भूमंडळी कोण आहे त्या समर्थांचे सेवक होऊन राहूयात. निश्चित आपण आपलं आयुष्य तरी आणि आपल्याबरोबर इतरांचं आयुष्य सुद्धा सुखकरपणे घालवण्यासाठी, त्यांनाही समर्थ करण्यासाठी सामर्थ्यवान होऊ. कारण ज्या समर्थांनी हिंदवी स्वराज्य स्थापन करण्यासाठी त्या छत्रपतींना घडवलं, आपल्यासारख्यांना घडवायला काही वेळ लागणार आहे का हो? आणि म्हणूनच मनाच्या श्लोकांचा मला समजलेला हा अर्थ मी इथे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. जय जय रघुवीर समर्थ श्रीराम.